की फूड अँड ॲग्रीकल्चर जे सेक्टर आहे ते जगामध्ये सगळ्यात मोठं सेक्टर आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे सगळ्यात जास्त Business याच्यामध्ये होतोय, सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन याच्यामध्ये होते, सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये होते.
बरोबर आहे.
म्हणून सगळ्यात जास्त संधी याच्यामध्ये आहेत. त्याचं आपण एक्झाम्पल देऊन समजू महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आणि देशाच्या बाबतीमध्ये.
डेफिनेटली. हम्म. हम्म. हम्म.
दोन महत्वाचे ब्रँड जर आपण जगामध्ये बदले बघितले जे फूडमध्ये काम करतात, एक आहे मॅकडोनॉल्ड आणि एक आहे के एफ सी.
हम्म, हम्म, हम्म. बर. येस.
या दोन्हींचा रेव्हेन्यू बघितला तो तो साठ बिलियन डॉलरच्या क्रॉस होते.
हम्म. हो.
साठ बिलियन डॉलर मॅकडोनॉल्ड आणि के एफ सी, आणि दोन्ही फूड ब्रँड आहेत.
हम्म. बरोबर आहे.
भारत हा म्हणजे बाय डिफॉल्ट किंवा ऑर्गॅनिकली ॲग्रीकल्चर इकॉनॉमी आहे पूर्ण भारतवर्ष.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
असं असून सुद्धा भारताचा संपूर्ण एक्सपोर्ट हा फक्त पन्नास बिलियन डॉलर आहे.